वाबळे महाराजांचा अतिशय सुश्राव्य असे कीर्तनाचं आहे. तर समस्त तरुण मंडळ जे आहे त्यांनी या सुश्राव्य अशा कीर्तन लाभ घ्यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करत आहे. कीर्तनाला एक 5च मिनिटामध्ये सुरू. सर्वांनी या ठिकाणी भवानीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी उपस्थित
आवडी धरा की सूर धरा, सूर धरा.
या ठिकाणी विठ्ठल मंडळ गणेशवाडी पावसाच्या पासून चला टाळकरी चला.
हे पोरांनो, काय या कुठे बसायचे? असा बरोबर, असा बरोबर. हे पोरांनो, अरे तुम्ही माझ्या समोर या ना, नाही तर मी जाईल निघून बरं का, निघून जाईल ना. बावळटसारखं करू नका. इथे माझ्या समोर या शिकलेले तरुण मुलं. अरे आपल्या अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी, व्यसनमुक्त होण्यासाठी तरुण पाहिजे ना माझ्या समोर. तुम्हाला लाज वाटते का रे? हे इकडे इकडं इकडे इथे ये. हे इकडे रे, हे गोऱ्या. अरे माझ्या समोर समोर माझ्या इथं बस ना असा. असं असं पाहिजे. तू इथे ये. ये की रे. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. कमी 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 आवाज करा. गोड कमी, गोड नाही. लय कडक गोड कर ना, गोड कर ना, पातळ कर ना, पातळ. भाऊ, तुम्ही पुढे या. तुम्ही हा इथे या. दादा, तुम्ही जरा मागे सर. पोरांना पुढे घेऊन या जरा. अण्णा भाऊ त्यांनाच कळत. इकडे इथे इथे इथे.
ठीक आहे, ते बोर्ड
हो, तुम्ही तिकडून बाहेर गावून आलेत ना?
प्रेस.
माझे फॉलोअर तुम्ही या ना. असं लांबून कसं ऐकून जमेल रे?
लाईव्ह लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
या या इकडे या. ए, बरं, इकडे. लय मोठा आवाज. तुम्हाला माझा आवाज येतो का? माझा आवाज येतो का? मी काय बोलतोय? आम्ही बोलताना आवाज लहान ठेवायचा आणि तुम्हाला जेव्हा मी असं करेन ना, म्युझिक वाजवा, तेव्हा मोठा करायचा. कळलं ना? तुम्ही खुर्चीवर का बसला?
पुढे पुढं तुम्ही पुढं.
पत्रकार असेल ते बसू द्या. हे इकडे हे पोरा, मुलांनी इकडे जवळ येणार.
नमस्ते.
येरी रे. संस्कार रे संस्कार. दादा.
फोटो टाकला, फोटो तुम्ही. हां, जमतंय.
कोवळ्या कोवळ्या लागत नाही. शिका. नाही, नाही. पवित्र नाही जगात वस्तू अर्जुना, जगात वस्तू अर्जुना, ज्ञानासारखी हो, ज्ञानासारखी हो, ज्ञानासारखी हो. जगात नाही पवित्र वस्तू, जगात नाही पवित्र वस्तू, अर्जुना ज्ञानासारखी हो, ज्ञानासारखी हो, ज्ञानासारखी. समजून घेईल तोच गड्या रे, समजून घेईल तोच गड्या रे, अर्जुना रत्न पारखी, अर्जुना रत्न पारखी, अर्जुना रत्न पारखी, अर्जुना नाही. किती मोठं आहे ते. तिथं तुझ्या जवळ आहे का तिथे कुठं? जसं काय राक्षस ओरडतोय, कसं मधुर पाहिजे रे. म्हणून 2500 वर्षापूर्वी इथे तथागत गौतम बुद्ध जन्माला आले आणि त्यांनी तारुण्य, सौंदर्य, सत्ता आणि संपत्ती एवढ्या गोष्टी एकत्र असून सुद्धा ज्याने राजवैभवाचा त्याग फक्त लोकांच्या सेवेसाठी, लोकांना धार्मिक अंधश्रद्धेमध्ये गुंतवणाऱ्या लोकांच्या विरोधात लढा उभारण्यासाठी, देव तीर्थात नाही, मूर्तीत नाही, मशिदीत नाही, कबरीत नाही, तो तुमच्या माझ्या समोर गरिबीच्या रूपात उभा आहे. त्या गरिबांची गरिबी नष्ट करायची असेल तर त्यांच्याजवळ विद्या हवी, ज्ञान हवं, म्हणजे शिक्षण हवं. जे शिकलेले नाहीत त्यांचा स्वतःलाही काही उपयोग नाही आणि लोकांना तर अजिबातच नाही. म्हणून तथागत गौतम बुद्धांनी जसं श्री भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, नाही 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 ज्ञानेन सदृशम पवित्रम. बारीक ठेवा आवाज. अरे कोमल असं कोमल. मला स्वतःची पूजा करून घेणार बोला असं म्हणजे टाळी मनाने टाळी नका वाजवू, तुमच्या मनाने वाजवा. सुचली तुम्हाला. मी स्वतःची पूजा करून घेणार नाही. कीर्ती कानाने ऐकणार, मोठ्याने बोला, स्वतःची कीर्ती कानाने ऐकणार, स्वतःची पूजा डोळ्यानं पाहणार, लोकांनी टाकलेल्या फुलावरून चालणार नाही. मी कुठल्याही पंथाचा धर्माचा प्रमुख होण्यापेक्षा मी माझ्या जीवनामध्ये हा जन्म मला पुन्हा नाही. तुकोबाराय म्हणतात, जन्म नाही रे अनेक, काय म्हणतात? जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाग. माझी शपथ आहे, मी शपथपूर्वक सांगतो, परत असा जन्म मिळणार नाही. एवढं सुंदर तरुणपण आणखी 20 वर्षांनी असेल का तुझ्याकडे? मग तुला मी मस्का मारी का? मी तेव्हा नसतो लोक, पण जो असेल कोणी तो तुला मस्का मारी का? Come here please, yes म्हणाल काय रे? तुम्हाला तिथून बोलवलं का नाही मी? एक म्हातारा मागं सारलं, तुला जागा दिली. मग ते म्हातारा मला किती शिवाय देत असेल, वाटूळ झालं तुझं, तू नाही का म्हातारा झाला? पण हेच दिवस आहेत शहाणपणा शिकण्याचे आणि शहाणपणाने वागण्याचे. हे दिवस आहेत. गती मती इंद्रिये जव आहे ती समयोग. हे फाय काय बरोबर. गती मती इंद्रिये, किती शब्द झालेले? गती मती इंद्रिये, किती शब्द झाले? हे लहान मुलांना तुम्ही थांबा जरा, तुमची गरज अजून तुम्ही जर पाडाला, तुम्ही कच्च्या काय रे रे, हे पाडाला लागले, पाडाला पिकायच्या त्यांना भोक्षी पडू नये, कळलं का? हे हापूस आंबे आणि हे रसाळे, पण यांना जर काही माशी चावली तर या आंब्याचा रस सडून जाईल. तुम्ही जरा थोडस शांत राहा, तुम्हाला नंतर नंतर विकतो, यांचा बाजार होऊ दे मग तुमचा करू. तारुण्य, सौंदर्य, सत्ता, संपत्ती, बोला सगळ्यांनी एकदम बोलायचं. बोला तारुण्य, माझ्या मागे बोलायचं सगळं, मी बोलून झाल्यावर. तारुण्य, सौंदर्य, सत्ता आणि संपत्ती. सौंदर्य, किती गोष्टी झाल्या बाळा? तारुण्य, सौंदर्य, सत्ता आणि संपत्ती एकत्र येऊनही ज्या तरुणाकडून आपलं आयुष्य उद्ध्वस्त होत नाही आणि अनैतिक कर्म घडत नाही, बॅड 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 कर्तव्य ज्याच्याकडून घडत नाही, त्याला खऱ्या अर्थानं माणूस असे म्हणतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तरना तरना भाग्यवंत तरना भाग्यवंत तरना.